दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा मला वाटतं तीच गाडी पलताना दिसली, दिव्या दिनेश दुत्त भालगाव यांचा चंदर आणि आपला महेश शेठ पाटील आणि रोहन म्हात्रे यांचा भवानी. काय बोलाल, पैरा चांगला घडून आणलाय आणि मला वाटतं आतापर्यंत खूप सारी गुलाला झाली या गाडीची.
आता आमची गाडी गुलालातली आहे, त्याच्यामुळे आम्ही महेश शेठ, आम्ही आमची सर्व ग्रुप आहे, त्यांनी ठरवलं आपली गुलालातली गाडी आहे, ती गुलालातली गाडीच पळवायची आणि आम्ही गाडी आज पण छान पळाली आणि आमचा गुलाल झाला, त्याच्यामुळे आज आम्ही भरपूर आनंदी आहे.
आज ज्या मैदानामध्ये उसडण्याच्या कुठली गाडी जमली, काय झालं ते माहिती सांगा ना आम्हाला.
आज उसाटण्याच्या मैदानामध्ये आम्ही स्टेजवर होतो. आपले तो मोहीन बापसईवाले आहेत, मोहीन बापसई वजीरवाले आहेत ना, त्यांचं नाव आला होता.
वजीर.
तर पहिले त्यांच्यावर राहुल शेटनी गाडी फिरवलेली, ती काही कारणास्तव कॅन्सल झाली आणि मागच्या अड्ड्यामध्ये त्यांनी आमचा पराभव केला होता बोनिवलीला, त्याच्यामुळे मी लगेच त्यांची कॅन्सल झाली. मग मी आमच्या आपल्या स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील आपल्या नावाने गाडी फिरवली त्यांच्यावर आणि आमची गाडी छान पळाली, आम्ही विजय मिळवला, त्याच्यामुळे आज आम्हाला आनंद आहे.
बैल तो पण छान पलतोय वजीर. आता तुम्ही बघितली असेल तुमची गाडी त्या दिवशी पराभव झाली, खूप सुंदर पळाला, आज पण छान पळाला. काय बोलाल त्या बैलाविषयी? आणि मला वाटतं भवानी आणि तो पण पैरा व्हायला पाहिजे.
आता खरं म्हणजे ते मला भरपूर दिवसापासून बोलत होते, खाड्याच्या पाड्याला आम्ही गेलेलो तेव्हापासून ते मला पैऱ्याचं बोलत होते, परंतु आता ही गाडी आमची गुलालातली आहे, त्याच्यामुळे तो योग घडून आला नाही आणि अजून आमचा प्लॅन दुसरा असतो अड्ड्यामध्ये, परंतु आता गुलालातली गाडी तोडता येत नाही आणि तो बैल अतिशय छान पळतो, त्यांनी आमचा पराभव पण केलेला आहे आणि येणारे आता काही अड्डे आहेत त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच पैऱ्यामध्ये पळू आणि ही शर्यत आमची मैत्रीपूर्ण होती आणि असेच मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या पाहिजे आणि तेव्हाच आपला हा नाद मुंबईचा टिकून राहील.
बरोबर.
त्याच्यामुळे मी त्यांचे पण आभार मानतो, त्यांची पण गाडी भरपूर पळाली आणि त्यांच्या जोडीला या शर्यती क्षेत्रातले देवमाणूस आणि बिंजोडचा बादशाह म्हणून ज्यांना ओळखले होते पंढरीनाथ शेठ जगन्नाथ फडके यांचा वासरू होता, त्याच्यामुळे त्यांच्याशी पण गाडी झाली आणि त्यांचा जो नाद आहे तसा नाद कोणीच करू शकत नाही आता मुंबईमध्ये, म्हणून त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
पंढरी फडके अर्जुन. बरोबर. प्रार्थना असेल कुठेतरी. बघा आज मुंबई बिंजोरला आज मागचा उसडण्याचा मैदान झाला, या मैदानामध्ये त्यांचा तो वासरू अर्जुन खूप मोठी गाडी त्यांनी पण केली होती, गुलाल मिळवला आणि आज पण चांगली लढत. जे तुम्ही या चंदरचा पैरा घडून आणलाय, या पैऱ्याविषयी सांगा ना, गाडी कधी जुलाली आणि किती कुठल्या मैदानामध्ये पहिली पळाली गाडी?
चंदरची गाडी पहिले आमची उसाटण्यालाच पळाली. उसाटण्याला पहिला आमचा अरुण ड्रायव्हर चिंचिवली. आणि आता म्हणजे तुम्हाला एक बोलायचं झालं ना, आजपर्यंत आम्ही शौक करतो, मी या शौकमध्ये आलो. पहिले आमचे मोकल महेश शेठ मोकल आहेत, ते जेव्हा नियोजन करायचे तेव्हाचा खेळ वेगळा होता.
महेश शेठ मोकल आहे.
तेव्हाच आमचे ड्रायव्हर स्वतःचे असायचे, शिवाजी पवार आणि कोण अंकल किशोर ड्रायव्हर इथला संभाजीनगरचा, हे दोन आमचे तेव्हा ड्रायव्हर होते. आणि आताच्या ह्याच्यामध्ये आमचा तुम्ही बघितलं असेल एवढा शौक आहे, परंतु आमचा एक फिक्स असा ड्रायव्हर नाही आहे. परंतु सर्वात जास्ती आमचा सर्वांचा विश्वास आम्ही अरुण ड्रायव्हर चिंचवलीवर लावतो. आणि हा बैल विकत घेताना पण आम्ही त्यालाच बसवला होता गाडीवर. आणि त्याच्या अनुभवात आणि आपले महेश मोकल आहेत, महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी आहेत, त्यांचा आमचा सर्वांचा अनुभव, त्यामुळे आम्ही हा बैल घेतला विकत.
बरोबर आहे. आणि मागच आपली मुलाखत झाली होती खिडकाळी मैदानामध्ये. मला वाटतं आता तुम्ही पहिऱ्याची जी आपल्या विक्रमी खरेदी झाली होती ती रक्कम पण तुम्ही गुपित ठेवली, कारण तुम्हाला आवडत नाही सांगायला. पण खरोखर जी रक्कम तुम्ही दिली ती रक्कम कुठेतरी एक कामी आली, काय बोलताय?
आता हा नाद आहे, नादामध्ये कोणी पैशांचा हे बघत नाही, म्हणजे सर्वच शर्तीवाल्यांचा. त्याच्यामुळे आता कसं आम्ही विजय घेतो, गुलालात आहे आणि आम्ही सर्व आनंदी असतो त्याच्या गुलाला आल्यावर, एवढंच बस आहे. त्याच्यामध्ये आमचे पैसे वसूल आहेत असं बोलायला लागतं, कारण की हा नाद आहे, नादामध्ये पैशाचं काही मोल नसतो.
बरोबर आहे. आणि नक्कीच तुम्ही सांगितलं होतं की आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आमच्या दारी भवानी आली.
भवानी आले आणि ती आम्हाला भरपूर चांगली आली, गुलालात ठेवून आमचं आनंदात ठेवते, त्यामुळे मला त्या बैलावर खूप आता विश्वास आहे.
बरोबर आहे. नक्कीच आता चांगला असा गुलाल झालेला आहे. आता तुम्ही बघत असाल आपला हा महाराष्ट्र बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे आणि काही दिवसापूर्वी म्हणजे 2-4 दिवसापूर्वीच आपला अनिल शेठ भाग्यवंत यांचा सुंदर जो घाटावर काही सांभाळण्यासाठी दिलेला होता, तर नक्कीच तो बैल आता कुठेतरी त्यांच्याकडे दिला होता. त्यांनी सांगितलं हा आमच्या मालकीचा आहे, तर तो आपला सुंदर आहे. आम्हाला वाटतं मुंबई बिंजोरला आतापर्यंत 3 वर्ष झाली तो बैल पळतोय. आम्ही त्याच्या खूप साऱ्या मुलाखती घेतल्या, तर काहीतरी चुकीचं झालंय असं वाटतंय का तुम्हाला?
100% ती चुकीची गोष्ट आहे आणि असं कुठल्याही मालकाने करू नये. जर आपण एखाद्या माणसाकडनं पैसे मोजून घेतो आणि तो त्याच्या मुक्या जनावराला भरपूर प्रेम करतो, बैलाचं काहीतरी बॅट पॅच चालू असेल किंवा बैल जर कुठे कोणाकडे सांभाळायला दिला असेल तर त्याच्या बाबतीमध्ये असं झालं नाही पाहिजे, हे तर मी पहिलेच सांगतो. आणि आता जो आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना असो, आपली ठाणा रायगड मुंबई पालघर कमिटी आहे, याच्यानी जो त्यांनी जाऊन दोन्ही मालकांमध्ये समझोता केला, त्याच्यामुळे तो बैल आता त्यांना परत मिळाला आहे.
बैलगाडा?
आणि त्यांनी आता एक संदेश पण दिला आहे की आता येत्या 4 मैदान होतील किंवा उद्या पण पाऊस पडेल, 2 दिवसात पडेल, पाऊस चालू झाल्यानंतर आता आपल्या कमिटीने हा संदेशच दिला आहे, हा सर्व बैल मालकांनी त्या नियमाचे पालन करावे. आपण कोणी असो, किती आपला जवळचा असो, नातेवाईक असो, त्याच्याकडे जर आपण बैल सांभाळायला देणार असू तर 4 महिन्याचा लेखी कागद बनवायचा आणि त्या बॉन्ड पेपर बनवायचा, त्याच्यामुळे जेणेकरून पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. आणि आता जे पण त्यांच्यातला वाद असेल तो या कमिटीने मिटवला, त्यामुळे त्यांचे आभार. असेच सर्व बैलगाडा मालकांना तुम्ही सपोर्ट केला तर अजून बैलगाडा मालक वाढतील. आणि मी आपल्या मुंबई कमिटीचा आभार मानतो, कारण की कमिटी जेव्हापासून स्थापन झाली त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात नियम अटी लागल्या. एकदम खुशी आनंदाने आपला मुंबईचा खेळ चालू आहे. कोणी भांडण करत नाही, कोणी काय रागरुसवा नाही, कोणी आरडाओरडा करत नाही. मी त्यांचे खूप आभार मानतो. परंतु जर कमिटीमध्ये पण काही चुका असतील त्या कमिटीवाल्यांनी सुधरवाव्या. मी बोलत नाही चुका आहेत, पण असतीलच. काही गाडा मालक ते ग्रुपवर बोलत असतात, तर सर्वच सपोर्ट चांगले करतात आणि त्या कमिटीच्यामुळे आपल्या मुंबईच्या एकाही अड्ड्याला गालबोट लागला नाही. त्यामुळे मी त्यांचे पुनश्च आभार मानतो.
चालेल, धन्यवाद. आणि नक्कीच भवानी पण तुमचा पावसाळ्यामध्ये जिथं पण जाईल समलायला नक्कीच पेपर बनवा, कारण कुठेतरी बघा आज हे मुंबईला जर इतकं नाव करतोय आणि उद्या सकाळ जर तुम्हाला कोणी सांगितलं हा बैल आमचा आहे तर नक्की तुमच्या मनाला पण वाईट वाटेल त्यावेळेला.
हां, चालेल,
चालेल, धन्यवाद आणि गुलालसाठी पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद.